नारायणगाव ST stand परिसरात 3 गावठी पिस्तूल व 9 काडतुसासह तिघांना जेरबंद करण्यात आले असून त्यांच्याकडून मोटारसायकलसह एकूण 1,75,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. ही कारवाई दहशतवाद विरोधी शाखा व स्थानिक गुन्हे शाखा यांनी संयुक्तरित्या केली आहे. धनंजय चक्रधर साळुंके वय 20, सूरज आप्पासाहेब कडिले वय 18, अनमोल दादाभाऊ जाधव वय 27, तिघेही राहणार शिरूर, पुणे असे पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या तरुणांची नावे आहेत. नारायणगाव पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 30 ऑक्टोबर रोजी स्थानिक गुन्हे शाखा व दहशतवाद विरोधी शाखेचे पथक पेट्रोलिंग करत असताना पोलीस कॉन्स्टेबल ओमकार शिंदे, मोहसिन शेख यांना गोपनीय बातमीदाराकडून एसटी स्टँड परिसरात एक स्प्लेंडर मोटारसायकलवर 3 इसम संशयितरित्या फिरत असल्याची माहिती कळाली. दहशतवाद विरोधी शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश पवार यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांना सदर बातमी सांगितली व त्या तिघांना सापळा रचून पकडण्यात आले. त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याजवळ 3 गावठी पिस्तूल व 9 जिवंत काडतुसे मिळून आली.